जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांना मुंबई उच्च न्यायालयानं मोठा दणका दिलाय. करुणा शर्मा यांना लागू झालेल्या पोटगीतील पन्नास टक्के रक्कम चार आठवड्यात न्यायालयात जमा करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं जारी केलेत. दरम्यान या प्रकरणी कुटुंब न्यायालयानं दिलेल्या आदेशाला माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले. वांद्रे दंडाधिकारी न्यायालयानं करुणा शर्मा या पोटगीस पात्र असल्याचं मान्य करत त्यांना दरमहा एक लाख पंचवीस हजार रुपये देण्याचे आदेश धनंजय मुंडे यांना दिले होते. या निर्णयाला धनंजय मुंडे यांनी मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिले. या याचिकेवर गुरुवारी न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या एकलपीठापुढं सुनावणी झाली. तेव्हा करुणा आणि धनंजय मुंडे यांच्याबाबत दिलेल्या निकालानुसार ऑगस्ट दोन हजार बावीस ते जून दोन हजार पंचवीस या पस्तीस महिन्याच्या कालावधीची एकूण रक्कम त्रेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी होते. यातील एकवीस लाख सत्याऐंशी हजार पाचशे ही रक पन्नास टक्के रक्कम वांद्रे न्यायालयात पुढील चार आठवड्यात जमा करण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं जारी केलेत. या प्रकरणी धनंजय मुंडे यांनी दाखल केलेल्या याचिकेवर आठ आठवड्यांनी अंतिम निर्णय देऊ असंही उच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. करुणा मुंडे यांच्या वतीनं वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी उच्च न्यायालयात युक्तिवाद केला. करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यातील संबंध हे लग्नासारखेच असून या दोघांनी दोन मुलांना जन्म दिलाय. हे एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. आपल्या याचिकेत करुणा शर्मा यांच्याशी लग्न केलं नाही असा दावा केला असला तरी धनंजय मुंडे व करुणा शर्मा यांच्यातील संबंध हे वैवाहिक स्वरूपाचे असल्याचं न्यायालयानं यापूर्वी स्पष्ट केलंय. त्यामुळं करुणा मुंडे या घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत दिलासा मिळण्यास पात्र असल्याचं मान्य करत त्यांना आणि मुलांना मिळून दरमहा दोन लाख रुपये पोटगी म्हणून देण्याचे आदेश न्यायालयानं जारी केले. एका बड्या नेत्याची जीवनशैली लक्षात घेऊन दंडाधिकाऱ्यांनी करुणा शर्मा यांना अंतरिम देखभालीचा दिलेला आदेश योग्यच असल्याचं वांद्रे न्यायालयानं मान्य केलंय.